यावं लागतं जगदंबा हॉटेल, MH 13, Solapur.
भाई, आपल्या सोलापूरमध्ये MH 13 सोलापूरमध्ये जगदंबा हॉटेल, विजापूर सोलापूर हायवे, AG Patil कॉलेजच्या समोर जगदंबा हॉटेल आहे. तिथं ढवारा मटण, ढवारा थाळी अनलिमिटेड आहे. यावं लागतंय. आणि क्वालिटी क्वांटिटी मी स्वतः दाखवू का? दाखवतो तुम्हाला मी.
असल गावरान बोकड आहे, बोकड.
कसं आहे बघा, हे निब्बर ढक, हे बाईचोद.
गावरान बोकड.
हे असं गावरान.
सोलापूर सायकल यावं लागतं आपल्या जगदंबा हॉटेलला.
गावरान थाळी खात असेल, गावरान ढवारा जेवण जेवत असेल, एकमेव ऑप्शन सोलापूरमध्ये जगदंबा हॉटेल.
जगदंबा हॉटेल.
शितोळे मालकाच्या हॉटेलला यायचं, पोटभर खायचं, जाताना निराश व्हायचं नाही, पोटभर खाऊन आशीर्वाद देऊन जायचं. खोट बोलायचं नाही.
कॉपी करायचं नाही.
तर यावं लागतं.